नमस्कार महाराज. महाराज, आज आपण अशा प्रोडक्टबद्दल चर्चा करणार आहोत जे खूप साऱ्या बुरशींना कव्हर करतं, जे आपल्याला खिशाला परवडेल अशा दाममध्ये येतं आणि जे खूप चांगल्या कंपनीने स्वतः आपल्या लॅबमध्ये बनवलेलं आहे. तर मित्रांनो, औषधाचं नाव आहे Picozol way. Product आहे महाराज माझ्या समोरच आहे, तुम्हीही बघू शकता. मी थोडंसं जवळ घेतो. पिकाझोल ही कंपनी आहे महाराज इंडोफिल. प्रत्येकाला हिचा परिचय असेलच. बरेचसे प्रोडक्ट याच्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये चांगले विकले जातात. झेड अठ्ठ्याहत्तर तुम्ही ऐकून असाल, अवतार ऐकून असाल, नंतर सॅपर आहे, एम पंचेचाळीस त्यांचं छान आहे. तर अशा प्रोडक्ट नंतर त्यांनी ही एक प्रोडक्ट काढलेला आहे, अत्यंत छान प्रोडक्ट आहे. हेच प्रोडक्टमध्ये तुम्हाला मी तुम्हाला घटक सांगतो मित्रांनो, इथे लिहिलेले असतील. पिकॉक्झिस्ट्रोबिन सात पॉईंट पाच टक्के आणि प्रॉपिकॅनाझोल अकरा पॉईंट सात टक्के. हे घटक तुम्ही कुठेतरी ऐकले असतील राजो. हाच घटक तुम्हाला कोर्टेवाचा गॅलिलिओमध्ये बघायला भेटेल आणि हा घटक तुम्हाला प्रॉपिकॅनाझोल हा तुम्हाला टिल्टमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. म्हणजे तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगतोय. हेच प्रोडक्ट एका कंपनीकडे अजून आहे, फक्त इथे नाव बदललेलं आहे, गॅलिलिओ वे म्हणून. हे कोर्टिवाकडे माझ्या माहितीप्रमाणे आहे. तर याचं काम कसं करतं, कुठल्या बुरशींना कव्हर करतं आणि केळीमधल्या मेन जो आहे आम्हाला सगळ्यात जास्त वैताग देतोय ब्लॅक सिगाटोका, येलो सिगाटोका, अँथ्राक्नोज, नंतर लिप स्पॉट, तर याला अत्यंत भारी पद्धतीने कव्हर करतो महाराज. तर थोडक्यात समजून घेऊ हे काम कसं करतं आणि आपल्याला फायदेशीर कसं राहील, कारण की याची कार्यपद्धती तुमच्या लक्षात आली की वापरायचं का नाही वापरायचं तुम्ही ठरवा. तर मित्रांनो, याचा मोड ऑफ ॲक्शन जो आहे हे सिस्टेमिक आणि ट्रान्सलॅमिनार आहे. याच्यामध्ये दोन घटक आहेत मित्रांनो, पिकॉक्सिस्ट्रोबिन आणि प्रोपिकॅनाझोल. आता सिस्टमॅटिकचं काम काय आहे? सिस्टमॅटिक म्हणजे माझा जो प्रत्येक व्हिडिओ बघत असेल त्याला आतापर्यंत समजलं असेल, पण जो पहिल्यांदा बघतो आहे त्याच्यासाठी सांगतो मित्रांनो. सिस्टमॅटिक म्हणजे काय, जेव्हा आपण औषध फवारतो, औषध फवारल्यानंतर पूर्ण बॉडीमध्ये ते औषध फ्लो होतं आणि त्याच्यामुळे नवीन येणारी पालवी, नवीन येणारा फुटवा याच्यामध्ये ते औषध राहतं मित्रांनो. अशा पद्धतीने सिस्टमॅटिकचं काम असतं. आणि ट्रान्सलॅमिनार म्हणजे काय मित्रांनो, या झाडाला जे पानं आहेत या पानांवर जेव्हा औषध वरच्या बाजूला प पडतं तेव्हा बरेच अर्थी काही औषधं ट्रान्सलॅमिनार नसल्यामुळे इथेच राहतात आणि बुरशी खाली डेव्हलप होत राहते. त्याच्यामुळे पाहिजेसा साजेसा रिपोर्ट येत नाही. तर हे औषध फवारल्या फवारल्या हे त्या पेशींना छेदून खालपर्यंत जाते आणि खालच्या बुरशींना कव्हर करते. अशा दोन कार्यपद्धती याच्यामध्ये दिलेल्या आहेत मित्रांनो. आता हे कव्हर कुठकुठल्या बुरशींना करतं तर black sigatoka, yellow sigatoka, powdery mildew, downy mildew. म्हणजे हे भाजीपाला पिकावाल्यांसाठी खूप छान आहे, केळी पिकावाल्यांसाठी खूप छान आहे, बटाटा असू द्या, नंतर सोयाबीनमध्ये लिप स्पॉट असू द्या मित्रांनो, यांच्यासाठी खूप भारी आहे. नंतर तुमचा तांदूळ असेल, राईस असेल, राईसमध्ये ब्लास्टसाठी चांगला आहे आणि लिप स्पॉटसाठी चांगला आहे मला, शीट ब्लाईट ज्याला म्हणतो आपण त्याच्यामध्ये. तर इथे साधे साधी केमिस्ट्री समजून घ्या महाराज, हे काम कसं करतं. इथं थोडं मित्रांनो इथे बघा हे काम कसं करतं. आता याचा जो पिकॉक्सिस्ट्रोबिन नावाचा घटक आहे हा काय करतो, ब्लॅक सिगाटोका किंवा येलो सिगाटोका किंवा पावडरी मिल्ड्यू हे सगळे जे आहेत, म्हणजे मी असू द्या, नंतर मित्रांनो बुरश्या असू द्या ज्या फंगस ज्या पिकांवर पडतात किंवा पानं असू द्या, हे बनतात मित्रांनो सेल्सने. आता हे सेल्समध्ये एक घटक असतो मित्रांनो मायटोकॉन्ड्रिया. म्हणजे आता जी फंगी आहे, आता ह्या पानावरती ही बुरशी आलेली आहे, पानामध्ये ह्या बुरशी आलेली आहे आणि ही वाढते आहे. ह्या बुरशीला एनर्जी प्रोव्हाइड कोण करतं माहिती आहे का? त्या सेलमध्ये तिचा त्या बुरशीचा मायटोकॉन्ड्रिया असतो. मायटोकॉन्ड्रियाचं काम सांगतो मित्रांनो. मायटोकॉन्ड्रिया म्हणजे power house of the cell. नाही समजलं? अजून थोडा भाषेत तुमच्या समजेल अशा भाषेत सांगतो. Mitochondria is the organelle cell of the plant body which create the energy or generate the energy by converting the glucose and oxygen into A T P. तर आता महाराज हे जर तुम्हाला सांगत बसलो तर तुम्हाला समजणार नाही, चला आपल्या भाषेमध्ये सांगतो. आता हे लफडं काय महाराज, मायटोकॉन्ड्रिया म्हणजे सेल आहे, जी बुरशी आहे तिच्या पेशी, त्या पेशीमध्ये एक असा घटक आहे जो समजा आता फोटो जो एनर्जी तयार करतो. एनर्जी तयार करतो म्हणजे जो ग्लुकोज ग्लुकोज आणि ऑक्सिजनला ट्रान्सफर करतो महाराज ए टी पीमध्ये, म्हणजे रेडी एनर्जीमध्ये. म्हणजे जो पोळीला आणि पिठाला ट्रान्सफर करतो महाराज, सॉरी जो गव्हाला आणि पिठाला ट्रान्सफर करतो महाराज पोळीमध्ये, याचं काम आहे महाराज मायटोकॉन्ड्रियाचं. आता हा मायटोकॉन्ड्रिया जो आहे या मायटोकॉन्ड्रियाला इथून इथे ट्रान्सपोर्ट करायला लागतात इलेक्ट्रॉन्स. जसं असं एका एका ठिकाणी एनर्जी दुसऱ्या ठिकाणी जाईल, लाईट जाईल, तर इलेक्ट्रॉन्स तिथून वहन करतात, तसेच इलेक्ट्रॉन लागतात महाराज. तर हे इलेक्ट्रॉन जे आहेत ह्या मायटोकॉन्ड्रियामध्ये यांना पूर्णपणे मारायचं काम तुमचं पिकॉक्सिस्ट्रोबिन नावाचं सॉरी हां पिकॉक्झिस्ट्रोबिन नावाचा घटक करतो राजा हो. त्याच्यामुळे हा जो ब्लॅक सिगाटोका आहे, तुम्ही ब्लॅक सिगाटोका बघा, येलो सिगाटोका बघा, असे पानं पानं जो आहे असे ठिपके ठिपके मोठे मोठे होत जातात आणि पूर्ण पान पिवळून बसून जातात. आता मायटोकॉन्ड्रिया मेला, ती तिथे जागेवर थांबेल. दुसरा महत्त्वाचा महाराज हे आहे प्रॉपिकॅनाझोल. हे फंगलचा सेल वॉल जो आहे ना, सेल मेम्ब्रेन, याला डॅमेज करतो. आता सेल मेम्ब्रेन कुठे असतो? आता ही जी फंगी आहे ह्या फंगीमध्ये ही वरची आउटर लेअर आली तिची, म्हणजे ही सेल वॉल आली, पण त्याच्यामध्ये सेल मेम्ब्रेन त्याच्या खाली असते. म्हणजे माझी ही कातडी आहे, ही कातडीला जर साधा कुठे खसळ खळसळली ना, चांदीसारखं हे निघतं, म्हणजे तसा प्रकार असतो मला. ही सेल मेम्ब्रेनला पूर्णपणे डॅमेज करायचं काम प्रॉपिकॅनाझोल करतं मला. असं दुधारी तलवारने हे औषध काम करतं, म्हणजे मायटोकॉन्ड्रियाला मारतं. मायटोकॉन्ड्रियामुळे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट थांबतं, एनर्जी तयार होणं थांबतं. एनर्जी तयार होणं जिथे थांबलं, माझ्या बॉडीमध्ये एनर्जी तयार होणं थांबलं, मी बोलणं थांबेल महाराज. तसंच याच्यामध्ये माझे जे बॉडीमधले जे स्ट्रक्चर आहे, मधला भाग माझा जर निकामी झाला, खरंच झाला, तर कालांतराने माझ्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतील आणि माझा कार्यक्रम आवरेल महाराज. सेम अशा पद्धतीने हे दुधारी पद्धतीने काम करतं आणि या सगळ्या बुरशींमध्ये सेम अशाच पद्धतीने याची वर्किंग चालते. त्याच्यामुळे याचा जो कंट्रोल आहे, जेवढ्या मी बुरशा सांगितल्या त्याच्यावर एकदम चांगल्या पद्धतीने पडतो महाराज. आता याचं वापरण्याचं प्रमाण किती आहे हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. याला वापरायचं किती, तर महाराज याचं वापरण्याचं प्रमाण दोन एम एल पर लिटर, एका लिटरला दोन एम एल फवारायचं. चारशे एम एलची पॅकिंग आहे. मी याची एम आर पी सांगून देतो, तुम्ही प्राईसचा अंदाज लावून घ्या, म्हणजे परवडेल का नाही परवडेल तुम्ही ठरवा. याच्यावर एम आर पी फक्त नऊशे चाळीस रुपये महाराज. अशा पद्धतीने हे आहे. आता राहिला विषय मागवायचा, बऱ्याच शेतकऱ्यांना आता हे भेटत नाही. वेगवेगळ्या भागातून मला भरपूर सारे फोन होतात, भरपूर सारे ऑर्डर येतात. तुम तुमचा माझ्यावर जो विश्वास आहे त्याच्यासाठी तुमचा मनपूर्वक धन्यवाद. तर मागवायचं राहिलं, माझा बऱ्याचदा तुम्ही नंबर देणारच आहे मी, बऱ्याचदा फोन लावता लागत नाही, समोर कस्टमर राहिलं. आता हा व्हिडिओ दुकानावर बनवायचा होता मला, पण नाहीच जमत डायरेक्ट, म्हणजे कस्टमर राहिल्यामुळे, शेतकरी राहिल्यामुळे त्यांना अटेंड करणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे होत नाही. म्हणून मला आता रात्रीचा हा व्हिडिओ बनवावा लागतो राजा. तर फक्त नंबर दिला आहे, नंबर नाही लागला तर काय करायचं, टेक्स्ट मेसेज करायचा, त्याच्यामध्ये गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि पिनकोड आम्ही पोस्टाने पाठवत असतो, त्याच्यामुळे पिनकोड योग्य असणं बरोबर आहे. मग मी तुम्हाला रेट्स वगैरे तिथे सांगून देईल आणि भेटलं तर तुमच्याकडे भेटेलच, कारण की मी गांजा मालचे व्हिडिओ बनवतही नाही आणि आपल्याला ते पटतही नाही. तर आजसाठी एवढंच महाराज. आणि माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा. हो राजा हो, तुम्ही करत नाही. मी फार इन्स्टाला आणि फेसबुकला आपले व्हिडिओ एवढे जातात, व्ह्यूज चांगले येतात, पण तुम्ही गरज नाही. तुम्हाला हात जोडून विनंती करा की नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. चांगले व्ह्यूज आले, तुम्ही फॉलो केले तर मलाही भारी वाटतं, त्याच्यामुळे मला नवीन प्रोत्साहन भेटेल महाराज. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.